आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एका योजनेची, एका स्कॉलरशिपची माहिती सांगणार आहे जी तुम्हाला जवळपास 60,000 रुपये मिळवून देऊ शकते. चला तर पाहूया आपण ही कोणती योजना आहे, याच्या काही पात्रता आहे, त्याला कोणते डॉक्युमेंट्स लागतात, काही अटी आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये माहिती करून घेऊया. थोडासा वेळ न घालता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणून या योजनेचं जे नाव आहे ते पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना. आता आपण याचे अर्ज कोण कोण करू शकतो, कोण कोण फॉर्म भरू शकतो, याच्या पात्रता काय आहेत हे समजून घेऊया. पहिलं तर मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजेत आणि तुमचा अर्जदार आहे तो धनगर समाजातील असावा, म्हणजे फक्त ही धनगर समाजासाठी योजना आहे मुलांनो. आणि तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र असलं पाहिजे, म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे दोन्ही सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आणि जर तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. आणि लक्षात घ्या, तुम्ही फर्स्ट इयरमध्ये असाल, सेकंड इयरमध्ये असाल, third year, fourth year doesn't matter, म्हणजे तुम्ही कोणत्या जरी इयरला असाल तर तुम्ही मित्रांनो फॉर्म भरू शकता, परंतु तुम्हाला 12वीमध्ये किमान 60% गुण पडलेले असायला पाहिजेत. आणि जर तुम्ही एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेताय तर त्या कॉलेजला ॲडमिशन घेताना जे तुमची सिटी आहे, जे तुमचे शहर आहे त्यामध्ये तुम्ही रहिवासी नसले पाहिजेत. म्हणजे तुम्ही समजा तुम्ही पुण्यामध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे, परंतु तुम्ही पुण्यातील रहिवासी प्रॉपर पुण्यातले नसले पाहिजे, तुम्ही बाहेर गावाकडून तिथं शिकायला गेलेले असले पाहिजे, असे तुमची अट आहे. आणि लक्षात घ्या, तुमच्या पालकांचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे आणि तुमचा अभ्यासक्रम हा 2 वर्षांपेक्षा कमी नसावा, म्हणजे 2 वर्षांपेक्षा जो जास्त वरचा जो कोर्स आहे तो मित्र तुम्हाला याच्यासाठी इलिजिबल आहे, यासाठी पात्र आहे. आत्ता आपण डॉक्युमेंट्स पाहूया. तुम्हाला डॉक्युमेंट्स सांगून देतो. जवळपास 14 ते 15 डॉक्युमेंट्स आहेत. तुम्हाला तुमचा फोटो, तुमची सही आणि तुमचा जातीचा दाखला म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, आधार कार्डची झेरॉक्स आणि मित्रांनो तुमचं बँक पासबुकची मित्रांनो जे पहिलं पेज असतं त्याची झेरॉक्स आणि त्यानंतर उत्पन्नाचा दाखला आणि तुमचं जे कॉलेज आहे तेथील बोनाफाईड सर्टिफिकेट आणि तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी जे लिंक आहे यासाठी एक प्रूफ द्यायचा असतो. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, बँक सेविंगची जी वेबसाईट आहे त्यावरील तुमचा स्क्रीनशॉटसुद्धा चालतो, त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. आणि शेवटच्या शिकलेल्या वर्गाची TC, म्हणजे जर तुम्ही आता FYला आला असाल तर तुम्हाला 12वीचा LCची झेरॉक्स पाहिजे आहे. आणि जर तुम्ही मित्रांनो सेकंड इयर, थर्ड इयर असाल तर तुम्हाला त्याच्या अगोदरच्या क्लासची असं तुम्हाला ते करायचं आहे. आणि स्थानिक रहिवासी नसल्याचे, शासकीय वसतिगृहात प्रवेश नसल्याचे, आईवडिलांसोबत राहत नसल्याचे किंवा कोणताही नोकरी व्यवसाय करत नसल्याचे नोटरी प्रतिज्ञापत्र. आता लक्षात घ्या, हे जर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहेत तुम्हाला मी ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला जास्त एक्सप्लेन करून देईल. ह्याचा प्रॉब्लेम असा आहे तो तुम्हाला मी नंतर सांगेल नक्की कसं काय डॉक्युमेंट तुम्हाला यासाठी लागणार आहे. आणि तुमचं उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी आणि रहिवासी दाखला म्हणजे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट आणि तुमचे मागील सत्र परीक्षेच्या निकालाची प्रत. जर तुम्ही फर्स्ट इयरमध्ये असाल तर तुम्हाला 12वीचं द्यायचं आहे आणि जर तुम्ही सेकंड इयरमध्ये असाल तर तुम्हाला फर्स्ट इयरचं द्यायचं आहे. आणि भाडे करारनामा, भाडे चिठ्ठी, खाजगी वसतिगृहाची पावती, म्हणजे तुम्ही रूमवर राहत असाल तर तुम्हाला तिथं रेंट ॲग्रीमेंट करावं लागणार आहे आणि रेंट ॲग्रीमेंटचे तुम्हाला तिथं डॉक्युमेंट द्यायचे आहे. आणि CGPA to percentage प्रमाणपत्र हे काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, पण जवळपास तुम्हाला एवढी सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला लागणार आहेत. आणि लक्षात घ्या, आता तुम्हाला मी याचे बेनिफिट्स दाखवतो, तुम्हाला किती पैसे भेटणार आहेत. तुम्ही जर मित्रांनो नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड अशा जर शहरांमध्ये जर तुम्ही शिक्षण घेत असाल तर तुम्हाला 60,000 रुपये.
आणि बाकीकडे तुम्ही पाहू शकता 51,000, 43,000 रुपये अशा प्रकारचे तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे. आता याचा तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, याचा फॉर्म भरण्याचे मित्रांनो दोन पद्धती आहेत. तुम्ही ऑफलाईनही फॉर्म भरू शकता आणि ऑनलाईन फॉर्म भरू शकता. माझं मत आहे तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला एक व्हिडिओची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यावरती क्लिक करा, तो व्हिडिओ पहा. त्यामध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगितलं तुम्हाला कशा प्रकारे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला ऑनलाईन या वेबसाईटवरती जाऊन फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे आणि हे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन तुम्हाला जे तुम्हाला इथं जिल्हा संचालक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती महाराष्ट्र राज्य यांचे जे कार्यालय आहेत त्या कार्यालयामध्ये जायचं. जसं की पुण्यामध्ये विश्रांतवाडीमध्ये कार्यालय आहे, अशा प्रकारचे जे कार्यालय आहेत त्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला सर्व गोष्टी सबमिट करायच्या. आणि तुम्हाला लक्षात घ्या मित्रांनो, फक्त ऑनलाईन भरू नका, तुम्ही कार्यालयामध्ये जाऊन एकदा व्हिजिट करा, तिथं तुमचे डॉक्युमेंट्स द्या. कारण मित्रांनो तिथे गेल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला वगैरे जॉईन केलं जातं आणि तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स त्यातून मिळत राहतात. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्ही जो व्हिडिओ पाठवलेला आहे त्याची जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही आपल्या चॅनलवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तो व्हिडिओ पहा, ते फॉर्म भरा आणि मित्रांनो त्यानंतर सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ह्या सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला त्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला सबमिट करायचे आहेत. तर मित्रांनो तुमचा फॉर्म चांगल्या प्रकारे सबमिट होऊन तुम्ही नक्कीच मित्रांनो स्कॉलरशिप मिळवू शकते. चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.